मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी बी एस एन एल एम्प्लॉईज युनियनच्या वतीने आज शुक्रवारी एक दिवसीय संप करण्यात आला. दरम्यान बाळीवेस येथील बी एस एन एलच्या मुख्य कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी सकाळी जोरदार निदर्शने केली. एअरटेल व जिओने भारतभरात फाय जी सेवा सुरू केली आहे, तर दुसरीकडे सरकारची कंपनी असूनही आजपर्यंत बी एस एन एलने फोर जी आणि फाईव्ह जी सेवा सुरू केली नाही. यामुळं बी एस एन एलचे लाखो ग्राहक कमी होत आहेत. त्यामुळे बी एस एन एल तोट्यात गेले आहे. बी एस एन एलमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी दोन हजार सतरापासून वेतन करार लागू करावा. सलग तीन वर्ष नफा कमवण्याची अट सरकारने मागे घ्यावी. ई पी पी पॉलिसीप्रमाणे नॉन एक्स ॲक्टिव्ह यांच्यासाठी नवीन प्रमोशन पॉलिसी लवकरात लवकर लागू करावी. मनुष्यबळाच्या पुनर्रचनेचे अवलोकन करून एल आय सी परीक्षा घेऊन रिक्त जागा भराव्यात. बी एस एन एलमधील आउटसोर्सिंग थांबवा. टी आय पी लगेच बंद करावं. कंत्राटी पद्धतीवरील कर्मचाऱ्यांची पिळवणूक थांबवावी. त्यांना किमान वेतन देण्यात यावं. कामगारविरोधी चार प्रस्तावित कायदे रद्द करावेत. सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचे खाजगीकरण थांबवावे. कॉन्ट्रॅक्ट वर्कर्सला किमान सव्वीस हजार वेतन लागू करावं. यासाठी इतर मागण्यांसाठी हा संप करण्यात आला. दरम्यान बाळीवेस येथील बी एस एन एलच्या मुख्य कार्यालयासमोर सकाळी कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, तिसरा वेतन आयोग, तिसरा वेतन आयोग, तिसरा वेतन आयोग, कामगार एकता, कामगार एकता.
Four G five G मिळालाच पाहिजे. Four G five G मिळालाच पाहिजे. फोर जी फाय जी मिळालाच पाहिजे. कामगार एकता, कामगार एकता.
मी जिल्हा सचिव A J Shaikh, B S N L employees union Solapur. आज सोलापूर येथे B S N L U C H क्यूच्या आदेशाप्रमाणे आज एक दिवसीय संप या ठिकाणी आम्ही करत आहोत. या संपातील प्रमुख मागणी जी आहे ती बी एस एन एलच्या कर्मचाऱ्यांना तिसरा आमचा जो वेतन आयोग आहे तो मिळाला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे आणि या मागणीसाठी आम्ही हे आजचा दिवस संप करत आहोत. या संपामध्ये खरं तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये बी एस एन एल एम्प्लॉईचे सगळेच एम्प्लॉई यामध्ये हजर झालेले आहेत. यात प्रमुख कारण म्हणजे संपाचं आम्हाला एवढे दिवस प्रशासन म्हणत होतं की बी एस एन एल हे लॉसमध्ये असल्यामुळं आम्ही देऊ शकत नाही, परंतु संसदेत जर आपण भाषणं बघितली असतील आपल्या प-, पंतप्रधानांची, तर त्यांनी सरळ सांगितलं की बी एस एन एलचं नुकसान हे काँग्रेसने केलेलं आहे. जर नुकसान काँग्रेसने केलेलं आहे तर ते बी एस एन एलच्या कर्मचाऱ्यांना त्याचा का भुर्दंड? बी एस एन एलच्या भुर लोकांना हा वेतन आयोग मिळालाच पाहिजे. त्यानंतर दुसरी मागणी जी आहे ते कामगार कायदे जे क-, सरकारने आणलेले आहेत, चार कामगार कायदे काळे, ते कामगार कायदे रद्द करावेत. त्या कायद्यामध्ये कर्मचाऱ्यांना संप करण्याचा अधिकार नाही, आंदोलन करण्याचा अधिकार नाही, कुठलीही मागणी मागण्याचा अधिकार त्यामध्ये नाही आहे. म्हणून हे जे चार काळे कायदे आहेत ते काळे कायदे रद्द करावेत म्हणून देखील या ठिकाणी आमची मागणी आहे. तिसरं म्हणजे four G five G spectrum आम्हाला द्यायला पाहिजे, कारण आज प्रायव्हेट ऑपरेटर हे फाय जीकडे चालू आहेत आणि आम्ही अजून थ्री जीमध्येच आहोत. फोर जी फाय जीसाठी आम्हाला जो स्पेक्ट्रम लागणारा होता तो प्रशासनाने द्यायला पाहिजे होता, तो दिला नाही. केवळ आम्हाला फक्त बी एस एन एलला स्वावलंबी भारत या नावाखाली आम्हाला फक्त स्व भारतामध्ये तयार होणारे इक्विपमेंट तयार घ्या, नाहीतर तुम्ही फोर जी फाय जी चालू करू शकणार नाही, असं आम्हाला फक्त बी एस एन एलला बंधन घातलं. त्याच्या पाठीमागचं कारण एवढंच होतं की बी एस एन एलचे four G five G spectrum हे लांबलं गेलं तर नक्कीच बी एस एन एलचे कर्मचारी हे दुसरीकडे वळतील आणि B S N L automatic बंद होईल. हा सरकारचा या पाठीमागचा उद्देश आहे. धन्यवाद.
यावेळी युनियनचे जिल्हाध्यक्ष दत्ता आळगीकर, सचिव ए जे शेख, संघटन सचिव मनोज शिंदे, कुमार आळगीकर, सुधीर बिटोडकर, ए I Dussal, Swapnali Palse, Geeta Jadhav आदींसह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.